महाराष्ट्र लोकसेवा आयोगानं घेतलेल्या स्पर्धा परीक्षेमध्ये राधानगरी तालुक्यातील सदतीस विद्यार्थ्यांनी यश मिळवलंय. या यशस्वी विद्यार्थ्यांचा गोकुळचे संचालक आर के मोरे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. सरवडे इथं हा कार्यक्रम झाला. महाराष्ट्र लोकसेवा आयोगासह विविध विभागांच्या स्पर्धा परीक्षेत राधानगरी तालुक्यातील सदतीस विद्यार्थ्यांनी यश मिळवलंय. भारतीय लष्कर, पोलीस दल, महसूल सहाय्यक, स्टाफ सिलेक्शन अशा विभागात या विद्यार्थ्यांची निवड झाली आहे. गोकुळचे संचालक आर के मोरे आणि सरपंच रणधीर मोरे यांच्या हस्ते सरकारी नोकरीत निवड झालेल्या या सदतीस जणांचा सत्कार करण्यात आला. ग्रामीण भागातील शेतकरी कुटुंबातील या मुलांना त्यांच्या आई वडिलांनी काबाड कष्ट करून शिक्षण दिलं. आज त्यांच्या मेहनतीचं सोनं झालंय असं आर के मोरे यांनी नमूद केलं. मांगोली या छोट्याशा गावातील प्राजक्ता बाबासाहेब पाटील या मुलीच्या घरची परिस्थिती अत्यंत बेताची आहे. तिनं मंत्रालयातील महसूल सहाय्यक, तलाठी आणि टॅक्स असिस्टंट अशा तीन परीक्षांमध्ये यश मिळवलंय. सेवानिवृत्त मुख्याध्यापक संघाच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल अशोक पाटील यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी बिद्री साखर कारखान्याचे संचालक डी एस पाटील, उद्योगपती दामोदर वागवेकर, सिद्धेश्वर पाटील, विलास पाटील यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.